Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ. कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर गंभीर आरोप करत मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गाळे विक्री प्रकरणात 4000 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप केला होता. या आरोपाला आमदार शशिकांत शिंदे यांनी उत्तर दिले आहे. महाविकास आघाडीकडून मला उमेदवारी मिळाल्यानंतर उद्या मी शरद पवारांच्या उपस्थितीत अर्ज दाखल करणार आहे. मला लोकांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळेच रेडीचा डाव केला जात आहे. मी सगळे पुरावे द्यायला तयार आहे. जर यात मी दोषी आढळलो तर मी माझा उमेदवारी अर्ज भरणार नसल्याचा इशारा आमदार शशिकांत शिंदे यांनी दिला आहे.
आज त्यांनी आरोप करण्याचा मुहूर्त आजच का साधलाय मला माहीत नाही. उद्या आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मी अर्ज दाखल करणार आहे. आणि उमेदवारी अर्ज दाखल करताना जे 3-4 दिवसामध्ये वातावरण पाहिल्यानंतर या वातावरणामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य लोकांचा आणि सर्व जनतेचा सपोर्ट आणि पाठिंबा मिळतो. आज माझं म्हणणं आहे की सामान्य कार्यकर्ता लढायला उभा राहिलेला नाही. आणि जिल्ह्यामध्ये मी सांगितलं की साहेबांनी आणि महाविकास आघाडीने निर्णय घेतला, मी लढतो. आता मी लढायला उभा राहिल्यानंतर एखाद्या सामान्य कार्यकर्त्याच्या असलेल्या ह्या लढ्याला रडीच्या डावातून अशा प्रकारचे करणं योग्य नाही. मी आज पत्रकारांना सांगतो, आपण सगळेजण माझ्यावर या किंवा मी तुम्हाला पुरावे देतो, स्वतः जाऊन मार्केटमध्ये चौकशी करा आणि या चौकशीमध्ये जर तथ्य आढळलं तर मी फॉर्मसुद्धा भरणार नाही.